आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा महाराष्ट्र वाणी युवा मंच सटाणा अध्यक्षपदी कोठावदे तर उपाध्यक्षपदी येवला यांची वर्णी. सटाणा सोमवार दिनांक सात सात दोन हजार पंचवीस रोजी लाड शाखीय वाणी समाज मंगल कार्यालय सटाणा येथे महाराष्ट्र वाणी युवा मंच गणेशोत्सव मंडळाची बैठक आयोजित करण्यात आली होती. त्यामध्ये सर्वानुमते नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. यामध्ये अमोल दत्तात्रय कोठावदे यांची अध्यक्षपदी तर रवींद्र सुधाकर येवला यांची उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. तसेच प्रवीण सुरेश बागड यांची खजिनदार तर सोमनाथ तानाजी बधान यांची चिटणीसपदी बिनविरोध निवड करण्यात आली. या निवडीसाठी नितीन अमृतकार, मनोज पिंगळे, सचिन दशपुते, महेंद्र येवला, नितीन येवला, प्रवीण बागड, अभिजित बागड, भूषण बागड, अनिल येवला, चंद्रकांत येवला, हेमंत शिरोरे, तारकेश्वर येवला, प्रणव गहिवड, राहुल येवला, अमोल अमृतकार, नाना कौतकर आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक ललित खैरनार यांनी केले. यावेळी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी मनोज पिंगळे.
रुको जरा, पाना है जो मुकाम वो मुकाम अभी बाकी है. अभी तो आए जमीन पर आसमान को उड़ान बाकी है. अभी तो आप लोगों ने सुना है इन पांचों का नाम, अभी तो आप लोगों ने सुना है इन पांचों का नाम, अब इस नाम की पहचान बनाना बाकी है. नक्कीच अध्यक्ष अमोलजी, उपाध्यक्ष रवींद्रजी, खजिनदार प्रवीण दादा, सहखजिनदार सोमनाथजी आणि चिटणीस चंद्रकांतजी हे पाच जण आणि याला तुम्ही सगळ्यांची साथ जेव्हा लाभेल ना, नक्की यांच्या नावाचं लौकिक वाढणार आहे. महाराष्ट्र वाणी युवा मंच सटाणा यांच्या कारकिर्दीसाठी खूप साऱ्या शुभकामना. जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. धन्यवाद.
वा वा.